रस्त्याचे काम पूर्ण होऊनही जमिनीचा मोबदला नाही. निजामपूर रायगड रस्त्यासाठी जमिनी देणाऱ्या शेतकऱ्यांची व्यथा. बारा गावातील दोन हजार सातशे तेवीस खातेदार मोबदल्यापासून वंचित. वारंवार पाठपुरावा करून देखील उपयोग शून्य. अधिकारी ऐकेनात, लोकप्रतिनिधी लक्ष देईनात. आम्ही पाहायचं तरी कुणाच्या तोंडाकडे, असा सवाल या शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. mangaon तालुक्यातील निजामपूर येथून किल्ले रायगडकडे जाणारा रस्ता दोन वर्षांपूर्वीच पूर्ण होऊन वाहतुकीसाठी खुला झाला. परंतु या रस्त्यासाठी आपली पिकती जमीन देणारे शेतकरी आता रस्त्यावर आले आहेत. शेतकऱ्यांना अद्याप या जागेचा मोबदला मिळालेला नाही. निजामपूर, हरवंडी, घरोशी, पळसगाव आदी बारा गावातील दोन हजार सातशे तेवीस खातेदार शेतकरी मोबदल्यापासून वंचित आहेत. या रस्त्याचे काम सुरू झाले तेव्हा कुठलेही सर्वेक्षण झाले नाही, शेतकऱ्यांना विश्वासात घेतले नाही. तरी देखील आपल्या भागाचा विकास होईल हे लक्षात घेऊन इथल्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी देऊ केल्या. यात अनेक शेतकरी भूमिहीन झाले. बांधकाम विभाग आणि प्रांताधिकारी कार्यालयात वारंवार चकरा मारून थकलेल्या या शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधींचेही उंबरठे झिजवले, परंतु काहीच उपयोग झाला नाही. आता आम्ही पाहायचे तरी कुणाच्या तोंडाकडे, असा सवाल या शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय.
आमच्या भागामधून raigad रोड जो गेलेला आहे ती काळाची गरज म्हणून त्याने आम्ही हा रस्ता बनवण्याला कुठल्याही गोष्टीचा अडथळा गावकऱ्यांनी दिला नाही. आमच्या प-, पंचक्रोशींनी कुठल्याही पद्धतीने अडथळा दिला नाही. आम्ही सरकारी दरबारी गेलो, प्रांतापर्यंत गेलो, सगळे कागदपत्र दिले, तरी पण कुठल्याही गोष्टीचा त्याचा काही विचार करण्यात आलेला नाही आहे, सरकारने केलेला नाही आहे. आणि आम्हाला जी काय रक्कम मिळणारी आहे ती आतापर्यंत पाच पैसे सुद्धा मिळालेली नाही आहे. ती का मिळाली नाही? जर हे अशाच पद्धतीमध्ये जर चालत राहिलं, कारण आमच्या लोकांच्या बऱ्याचशा या जमिनी ह्या रोडमध्ये गेलेल्या आहेत आणि त्या रोडमध्ये जाऊन सुद्धा त्यांना पाच पैशाचा मोबदला दिलेले, दिला गेलेला नाही आहे सरकारने. तर तो आम्हाला जर दिला गेला नाही तर आम्ही या रोडवर आंदोलन करू, इथून गाड्या अडवू, गाड्या पुण्याकडे जाणाऱ्या पण वा-, वा-, जाऊ देणार नाही किंवा रायगडकडे जाणाऱ्या पण गाड्या जाऊ देणार नाही.
raigad रस्ता संदर्भात आम्ही अ, श्री अ, तटकरे साहेब व भरतशेठ साहेब या दोघांना पण आम्ही भेट दिली, तरी देखील त्यांनी या गोष्टीची आम्हाला ज्या पद्धतीत पाहिजे त्या बाबतीत दखलाजी घेतली नाही. अ, त्यामुळे आम्ही येत्या पाच दिवसात मिटिंगचं काही नियोजन केलं आहे आणि येत्या पंधरा दिवसामध्ये आम्ही रोड शो आंदोलन करणार आहोत. आणि जर सरकारने याबाबत काही अ, विषय हाताळला नाही तर येणाऱ्या प्रत्येक अ, गोष्टीला, होणाऱ्या घटनेला सरकार जबाबदार असेल.
आमचा raigad रोड आणि ह्या रोडला असणारे शेतकरी बरेचसे बिगर झालेले आहेत आणि काय काय शेतकरी तर शेतकरीच राहिला नाही. अशा शेतकऱ्यांना आजपर्यंत जमीन गेली तरी पैशाचा मोबदला काहीच मिळाला नाही. आमदार, खासदार, प- प्रांत ऑफिस, mangaon तहसील, इकडं तिकडं सगळीकडे आम्ही गा गाठी भेटी घेतोय सगळे शेतकरी मिळून, पण आमच्या निर्णय कोणी देत नाही आणि आम्हाला काही पैशाचा मोबदला मिळत नाही. तरी काही करून आम्हाला दोन तीन दिवसात याचा निर्णय द्या, नाही तर आम्ही पुढे आंदोलन करून श- रस्ता अडवू आणि येईल आली तर गाड्या बिड्या फोडायला आम्ही शेतकरी कमी करणार नाही.